स्टेरिंग जाम झाल्याने एसटी बसचा अपघात, वाहकासह दोन प्रवासी किरकोळ जखमी, सुदैवाने मोठी घटना टळली. शेगाव वरवट बकाल रोडवरील पातुर्डा फाट्याजवळील घटना. एसटी बसचे स्टेरिंग जाम झाल्यामुळे धावती बस रस्त्याच्या कडेला घसरून झालेल्या अपघातात वाहकासह एसटीतील दोन प्रवासी किरकोळ जखमी झाल्याची घटना बुलढाण्याच्या शेगाव वरवट बकाल रोडवरील पातुर्डा फाट्याजवळ घडली आहे. बस पलटी होताना थोडक्यात बचावल्याने मोठा अनर्थ टळला आहे. शेगाव आगाराची ही बस होती.
या यार.
झाला काही नाही एवढ्या मोठ्या.